होईल त्यावेळेस मी तुला सांगेन.
आंबेडकर वसाहतीचं आपल्या माध्यमातून उद्घाटन करण्यात आलं, स्थानिक रहिवाशांना अद्यापही चाव्या दिल्या नाहीत.
त्याचं कारण असं झालं की त्यांना दोन लाख रुपये जे तिकडनं येणार होते त्यामध्ये अडचण झाली. आपल्या इथं मी खूप चांगल्या पद्धतीनं मला हे सगळं झोपड म्हणजे गरीब वर्गाला घरं बांधून द्यायची होती, पण त्यामध्ये काही हिस्सा काही हिस्सा त्या लाभार्थ्यांनी पण भरायला पाहिजे, ते लाभार्थी भरायला काकू करतात. त्यामुळे त्यांची अशी अपेक्षा आहे सगळंच आपल्याला चांगल्यातलं चांगलं सरकारने त्या बाबतीमध्ये द्यावं. पण मी परवा ह्यांना संबंधित अधिकाऱ्यांना बोलून घेतलेलं होतं आणि त्यांचे ते दोन लाख पर कुटुंब ते पैसे लवकर पाठवा, ते जमा झाले म्हणजे चावे देता येतील.
सुप्रिया सुळेंनी मग त्या दिवशी सांगितलं की नेत्यांनी उद्घाटन करण्यासाठी गडबड का केली?
आम्ही माझ्या मनात आलं म्हणून केली.
दादा, पुण्याच्या वानवडी परिसरामध्ये एका अल्पवयीन मुली.
माझी आपल्याला.